नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 जी 6 जुलैला एक्झाम असणार आहे तुमची, ठीक आहे. 571 तिच्या जागा आहे आणि आतापर्यंत 2013 ते 2023 पर्यंत जागा आणि त्यांचं लागलेलं कट ऑफ, कमी जास्त कट ऑफ सर्व ठिकाणी लागलेला आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी 6 जुलैचा पेपरचं टार्गेट ठेवून अभ्यास करता तर किमान त्या ठिकाणी एवढ्या मार्काची एक अपेक्षा ठेवा, ठीक आहे. सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ओके, तर पहा या ठिकाणी सविस्तर डिटेल MPSC राज्यसेवा 2013 पासून ते 2023 पर्यंत आतापर्यंत त्यांच्या जागा किती होत्या आणि त्यांचं लागलेलं कट ऑफ कोणाचं आहे, हे फक्त राज्यसेवा पूर्व परीक्षाचं आहे. बघा, प्री एक्झाम म्हणजे पूर्व परीक्षाचं, राज्यसेवा मेन्स नाही तर पूर्व परीक्षाचं. राज्यसेवा त्या ठिकाणी कधी 400 मार्काची होती, कधी त्या ठिकाणी 200 मार्काची होती, त्यानुसार त्याचं कट ऑफ आपण या ठिकाणी सांगितलेलं. सविस्तर पाहूया. तर ज्यांचं 6 जुलै टार्गेट आहे तर एकदा एक कट ऑफ बघून घ्या सर्वजण, तुम्हाला एक अंदाज त्या ठिकाणी येऊन जाईल. आता 2013चा जर विचार त्या ठिकाणी केला, 2013 ते 2023 पर्यंत आपण संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी घेणार आहोत. आता 2013ला एकूण जर जाग्याचा त्या ठिकाणी विचार केला, चला 19 सिटी सिव्हिल कोर्ट शिपाई, चला 19ला होऊन जाईल सिटी शिपाईवाले, 19ला आरामशीर होऊन जाईल, काळजी करू नका, ठीक आहे. चला तर या ठिकाणी बघा 2013 टोटल तुमच्या जागा होत्या 354. किती जागा होत्या? 354 जागा होत्या. 2013 राज्यसेवा 354 जागा होत्या आणि तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी 177 लागलं होतं. किती? 177 मार्क हे तुमचं त्या ठिकाणी कट ऑफ लागलं होतं. कधीच आहे? 2013चा. आता 2014ला जागाचा जर विचार केला 435, म्हणजे ह्या 354 पेक्षा जागा जास्त होत्या, 435 जागा होत्या आणि कट ऑफ त्या ठिकाणी बघा 138 लागलं होतं. हेच राज्यसेवेतलं 2 नंबरचं सर्वात कमी कट ऑफ आहे. याच्या नंबर 1 नंबर सर्वात कमी कट ऑफ लागलं होतं तुमचं 125, ठीक आहे. हा, या ठिकाणी पहा, त्यानंतर 2015चा जर विचार केला 366 जागा होत्या. 2015ला किती त्या ठिकाणी? 366 जागा 2015, आणि 366 जागेला कट ऑफ तुमचं 125 लागलं होतं, 125. आणि एकंदरीत मंत्रालय लिपिकचा जर विचार केला, ह्या मंत्रालय लिपिक तुमच्या एक लक्षात आता येऊन गेला असेल कट ऑफचा, ठीक आहे. चला.
ओके, एक सेकंद हा, चला. त्यानंतर या ठिकाणी पहा, त्याच्यानंतर 2016च्या जागा, 2016ला तुमच्या जागा तुमच्या 135 जागा होत्या. किती होत्या? 135 जागा 2016. आणि त्या ठिकाणी तुमचं कट ऑफ 2016ला किती लागलेला आहे तर मित्रांनो 153 कट ऑफ तुमचं 2016ला लागलेला आहे. त्याच्यानंतर 2017, कधीचं 2017, आता 2017ला 377 जागा होत्या आणि तुमचं कट ऑफ बघा ती 189 लागलं होतं, 189. आता 189 हे 200 पैकी आहे का तर मित्रांनो 400 पैकी आहे, लक्षात असतो, ही 400 पैकी आहे. त्याच्यानंतर 2018ला 136 जागा होत्या, हे सुद्धा 400 पैकी. 2018ला बघा 136 जागा आणि कट ऑफ 247, हे सुद्धा 400 पैकीच आहे, 247 इथं लिहितो. हे झालं तुमचं 218चा. आता एकंदरीत जागा आणि त्या कट ऑफचा जर आलेख जर पाहिला तुम्ही, आलेख मी शेवटी दिलेला आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल त्या आलेखून. तर बघा त्यानंतर या ठिकाणी 2019, 2019ला 421 जागा होत्या. किती होत्या टोटल 2021ला 421 जागा. आणि 2021चा कट ऑफ, सॉरी हां 2019चा, 2019 197, कितीपैकी 400 पैकी 197 मार्क तुमचं कट ऑफ लागलं होतं. त्याच्यानंतर 2020 परीक्षा कधी झाली होती तर मित्रांनो या ठिकाणी 2019ला 421 आहे, 2020ला नाही, तीच 21मध्ये झाली होती. 2020चीच त्या ठिकाणी 21मध्ये झाली होती. ठीक आहे, तर 21ची तर कट जागा किती होत्या तर 200 जागा होत्या. जागा किती 200 जागा त्या ठिकाणी होत्या आणि तुमचं कट ऑफ लागलं होतं त्या ठिकाणी मित्रांनो 400 पैकी 203.50ला. किती 203.50 हे 400 पैकी लागेल तुमचं कट ऑफ. त्याच्यानंतर 2022, तर 23 जानेवारी 2022ला त्या ठिकाणी 405 जागा आल्या होत्या. किती 405 जागा आणि तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी लागलं होतं बघा 228. 23 जानेवारी 2022 228 तुमचं कट ऑफ होतं. त्याच्यानंतर 2023, आता बघा आता 21च्या 20च्या 21मध्ये आल्या, 21च्या 22मध्ये, 22च्या 23मध्ये असं झालेलं आहे. 23 जानेवारी 2022ला 405 जागा होत्या. त्यानंतर 21 ऑगस्ट 2022ला 623 जागा होत्या. इथं पण 22च घ्या.
22 किती जागा होत्या? 623 जागा. आता 22 आणि 23 दोन्ही वर्षी CSAT qualify होतं. हां, 22 23. आता कधीचं 22 ही आहे 21 ऑगस्ट 2022 पासून. तर इथं तुमचं कट ऑफ लागलं होतं फक्त पेपर 1 नुसार, लक्षात असं 200 पैकी 106.50 आणि आता सुद्धा क्वालिफाय झालं. आणि 2023चं जर त्या ठिकाणी पाहिलं 303 जागा होत्या 2023च्या. इथे एक सेकंद, 2023 4 जून 2023 कधी पेपर झाला? 4 जून 2023. जागा त्या ठिकाणी किती होत्या? तर 303 जागा होत्या, 303 जागा होत्या. आणि तुमचं कट ऑफ लागलं होतं मित्रांनो 108 मार्क. आता बघा 2023चं 108 लागलं, 2022चं त्या ठिकाणी 106.50 लागलं होतं. हे आहे तुमचं 2022चं, हे आहे तुमचं 2023 108 जागा. 22ला 623 होत्या तेव्हा 106 लागले आणि 23ला 303 म्हणजे त्याच्या अर्ध्या जागा होत्या, तर मेरिट 108 म्हणजे 2 मार्कांनी फरक, 2.5 मार्काचा फरक आहे. आणि आत्ता जर विचार करा तुमचा 6 जुलै 2024चा पेपर कधी आहे? 6 जुलै 2024 या दिवशी जागा आहे 471, 24च्या 471 आहेत. तर 22च्या जागा किती होत्या त्या ठिकाणी? 623. त्यावेळेस तुमचं कट ऑफ 623ला लागलं होतं. एक सेकंद हां, 623ला तुमचं कट ऑफ किती लागलं होतं मित्रांनो? 106, 106.50 झाला. त्याच्यानंतर 23ला 303 जागा होत्या, तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी लागलं होतं 108 आणि आता जागा 471 आहे, लक्षात असू द्या. 623 जागा होत्या तेव्हा 106.50, 303 जागा तेव्हा 108 आणि आता हे 471. तर तुमच्या लक्षात असू द्या, आता तुम्हाला त्या ठिकाणी किमान 110 पर्यंत मार्क घेणं अपेक्षित आहे. 6 जुलै 2024 आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, त्यानंतर तुमची मेन डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात असू द्या, इथे तुमची जसं आता मंत्रालय लिपिकला पाहिलं असेल तर सर्वाधिक जास्त कुठले मुलं, तर राज्यसेवेची मुलं त्या ठिकाणी जास्त. चला गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. ओके चला चल चल, हे महत्त्वाचं आहे. 6 जुलै जे तयारी करतायत, टार्गेट 6 जुलै आहे, त्यांनी लक्षात असू दे तुमचे 2013 पासून ते 2023 पर्यंत लागलेले हे कट ऑफ ऑलरेडी आहेत लागलेले, सांगत नाही कुठे लागणार आहे, ऑलरेडी लागलेले. तर तुम्ही किमान त्या ठिकाणी 110चं टार्गेट ठेवा, 110 मार्काचं टार्गेट पेपर 1चं.
पेपर 1चं तुमचं टार्गेट 110 असू द्या, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन होईल तुमचं. ओके, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट, जॉईन नसेल केला जॉईन करून घ्या महान्यू अपडेट. ओके, चलो थांबतो मित्रांनो. चला सर्वांना गुड नाईट.